आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
महाराष्ट्रात जी शिवराळ भाषा वाढा लागलेली आहे, जातीय द्वेष वाढा लागलेला आहे, याच्या विरोधात मी सहा नोव्हेंबरला गुरुवारी महाराष्ट्र उपोषण करतोय सांगोल तालुक्यातल्या तहसील कार्यालयासमोर. हे उपोषण करण्याचा मुख्य मागण्या चौदा अभ्यासपूर्ण मागण्या मी शासनाला सादर केलेल्या आहेत की जे वाढत चाललेलं जे शिवराळ भाषा आहे, जातीय द्वेष आहे, याच्यासाठी सबंध राज्यासाठी एक आचारसंहिता नेमा. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे जे आंदोलन आहेत त्या आंदोलनाला एक विशिष्ट संवादाची कार्यपद्धती, कारण काय झालं की संवादच कुणाचा नाही आहे जनतेचा आणि प्रशासनाचा, त्यामुळे प्रॉब्लेम निर्माण होतात, म्हणून संवादाची एक कार्यपद्धती निश्चित करा. त्यानंतर पुढची मागणी अशी आहे की अधिकारी आणि कर्मचारी जनतेला सध्या नीट बोलत नाही, नीट वागवत नाही, आणि म्हणून महाराष्ट्रातल्या सबंध अधिकारी आणि कर्म कर्मचाऱ्यासाठी एक स्वतंत्र स्वतंत्र आदेश पारित करा की जनतेशी ते नीट नीट वागलं पाहिजे, नीट बोललं पाहिजे. त्याचबरोबर प्रसारमाध्यमांना सुद्धा जे थोडीशी शिस्त लावण्यासाठी एक स्वतंत्र आचारसंहिता केली पाहिजे. गावगुंडांचा आणि झुंडशाहीचा जो त्रास होतो लोकांना, दबले ज्याला लप लपलेला दहशतवाद म्हटलं तरी चालेल, तर तो त्रास होतोय, तो थांबवण्यासाठी एक अभ्यासपूर्ण आदेश गृह विभागानं तत्काळ काढला पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन मी सहा नोव्हेंबरला तहसील कार्यालयापुढं सांगोल्याच्या महाराष्ट्र उपोषण करतोय. तर या उपोषणाला सर्व पक्षाला, सर्व जाती धर्माच्या लोकांना मी जाहीर निमंत्रण दिलेलं आहे. या कार्यक्रमाला शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी साहेब येत आहेत, स सरपंच प्रदेश संघटनेचे प्राध्यापक राजेंद्र कराळे आहेत, आर्मीचे जे स्वातंत्र्य सैनिक स्व आर्मीतले जे रिटायर जवान आहेत तेच त्यांचे संघटनेचे सगळे सदस्य त्या ठिकाणी येणार आहेत आणि ते पाठिंबा त्या ठिकाणी देणार आहेत. आणि या ठिकाणी अभंग जे म्हटले जाणार आहेत, अनेक भजनी मंडळ येऊन त्या ठिकाणी अभंग म्हटले जाणार आहेत आणि विठ्ठल नामाचा मोठा गजर त्या ठिकाणी होणार आहे. तर सांगोल्यातलं हे आंदोलन महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या आंदोलनाच्या निमित्तानं महाराष्ट्राला एक वेगळे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं जतन करण्याचं काम आपण करतोय. तर माझी सर्वांना एक विनंती आहे या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं की आपण सगळ्यांनी सर्व पक्षाच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना माझी विनंती आहे की सहा नोव्हेंबरला गुरुवारी सकाळी दहा ते पाच या वेळामध्ये आपण सांगोल्याच्या तहसील कार्यालयापुढे यावं आणि या महाराष्ट्र उपोषणाला आपण ताकद द्यावी, सपोर्ट करावा. मी ज्या चौदा मागण्या केलेल्या आहेत त्याला एकालाही आर्थिक निधीची गरज नाही, म्हणून महाराष्ट्र शासनाला ह्या जर चार चौदा मागण्या पा पारित केल्या तर महाराष्ट्राचं राज्यघटनाचं संवर्धन जतन होणार आहे आणि राज्य संस्कृतीचं जतन होणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनी ह्या उपोषणाला यावं अशी मी आपणाला कळकळीची विनंती करतो.
आता आपण गृह विभागाकडे काय मागणी केली आहे या निमित्तानं?
गृह विभागाला प्रामुख्यानं पहिली मागणी केलेली आहे की एक आचारसंहिता आहे, जी शिवराळ भाषा चालू आहे महाराष्ट्रामध्ये, जे जातीय द्वेषाचं वातावरण तयार केलं जाईल.
पोलिसांच्या बाबतीतली.
मग गृह विभाग त्यांनी पोलिसाच्या बाबतीमध्ये पहिली केली की ह्यासाठी गृह विभागानंच एक स्वतंत्र आदेश पारित केला पाहिजे. अधिकारी कर्मचारी नीट बोलत नाहीत त्यांच्यासाठी पण एक आदेश पारित केला पाहिजे आणि ह्या गृह विभागाच्या पण एक त्यांची जबाबदारी आहे, कारण अशा पद्धतीचा आदेश पारित करणं.
नाही ना, पण तुम्हाला काय दिसतंय म्हणजे महाराष्ट्रात पोलिसांच्या बाबतीत काय चुकी दिसतंय?
नाही, पोलिसांच्या बाबतीमध्ये असं आहे की पोलिसांचं संवाद हा जो जनतेशी आहे तो कमी झालेला आहे, पोलिसांचं पोलिसिंग कमी झालेलं आहे आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राची इतर राज्यापेक्षाही वाईट अवस्था गृह विभागाचे. हे नक्की कुणी लहान मुलगा आहे किंवा जो बाहेरच्या राज्यात जातोय तो तो स्पष्टपणे सांगेल. पोलिसांनी एक स्वतंत्र आदेश ह्याच्याबद्दल केला. गावगुंड जे आहेत त्या गावगुंडांना थोडंसं वेटीस वटणीस आणणं, काय म्हणतात त्याला, वटणीवर आणणं हे गृह विभागाचं काम आहे. त्याचं सामाजिक कार्यकर्त्यांना गाव पातळी खूप त्रास व्हायला लागला झुंडशाहीचा, तर गृह विभागाने याच्यावर लक्ष घालणं खूप गरजेचं आहे.
उपोषणास कोणकोणते नेते येणार आहेत?
राजू शेट्टी साहेब येणार आहेत, आसिम सरोदे आहेत, प्राध्यापक राजेंद्र कराळे आहेत. आम्ही कल्चर्ड नेत्यांनाच बोलवलेलं आहे, जे सुसंस्कृत आहेत, जे वेल मॅनर्स आहेत त्यांनाच बोलवलेलं आहे.
तुम्ही ह्या कार्यक्रमासाठी सांगोला तालुकाच का निवडला?
सांगोल तालुका निवडण्याचं पहिलं कारण होतं की ते माझं पूर्ण कार्यक्षेत्र तालुक्यात ऑलरेडी आहे, पण पहिलं महत्त्वाचं काम की विधिमंडळाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय गणपतरावजी देशमुख हे सांगोल तालुक्याचे प्रथम नागरिक म्हणून पन्नास वर्ष त्यांनी काम केले, ज्याची महाराष्ट्रात खूप मोठी छाप आहे, ओळख आहे. तर त्यांचं एक प्रतीक म्हणून मी सांगोल तालुक्यामध्ये या ठिकाणी ते उपोषण घेतलेलं आहे.
धन्यवाद.